पाकिस्तानने दहशतवादाला खतपाणी घालणं बंद करावं, परिस्थिती आणखी बिघडू देऊ नका आणि आम्ही भारताला शस्त्र खाली ठेवायला सांगू शकत नाही, असा थेट दम आता अमेरिकेने पाकिस्तानला दिलाय. एक असा टाइम होता जेव्हा अमेरिकेसारखा देश सुद्धा पाकिस्तानचा खास मित्र होता, पण एका गोष्टीमुळे त्यांनीही पाकिस्तानपासून नाक मुरडलं, ते म्हणजे दहशतवाद. सध्या पाकिस्तानची जगभरात ओळख एक दहशतवादी देश म्हणूनच आहे. मोठमोठ्या दहशतवादी संघटना पाकिस्तानात ॲक्टिव्ह आहेत. त्यात मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट नेमके पाकिस्तानातच सापडतात. त्यामुळे पाकिस्तानचा मित्र बनायला अनेक देश पुढे सरसावत नाहीत, मग ते व्यापार असो वा इतर काही. पण सध्या भारत पाक दरम्यान जी युद्धासारखी परिस्थिती उद्भवली आहे, यावेळी भारतासोबत कोण आणि पाकिस्तानसारख्या दहशतवादी देशासोबत कोण उभं आहे यावर जरा एक नजर टाकूया. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. इंडियन डिफेन्स फोर्सेसने ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर एकंदरीत भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्धासारखी परिस्थिती झाली आहे. इथे एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी निष्पापांचा जीव घेतला. यावर प्रत्युत्तर म्हणून भारताने पीओके मधले दहशतवाद्यांचे कॅम्प उडवून टाकले. यात भारताचा थेट सामना दहशतवाद्यांशी होता. मात्र तरीही पाकिस्तानी आर्मीने या लोकांना खतपाणी घातलं आणि भारतावर हल्ला चढवला. त्यालाही आर्मीने सडेतोड उत्तर दिलंय. या सर्व प्रकरणावर अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी व्हॅन्स यांनी म्हटलं की पाकिस्तानने दहशतवादाला खतपाणी घालणं बंद करावं, परिस्थिती आणखी बिघडू देऊ नका आणि आम्ही यावेळी भारताला शस्त्र खाली ठेवायला सांगू शकत नाही. देशभरातल्या अनेक देशांनी भारताच्या या कारवाईला आपलं समर्थन दिलंय. युरोपियन युनियन सोबत गल्फमधील कित्येक इस्लामिक देश सुद्धा भारताच्या बाजूने उभे आहेत. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अनेक देशांचे डिफेन्स मिनिस्टर, सेक्रेटरी आणि राजदूतांसोबत चर्चा केली आहे. त्यामुळे एकंदरीत मोठ्या संख्येने देश भारताच्या बाजूनेच आहेत. यामध्ये America, Israel, Russia, Saudi Arabia, U A E, France, Japan, Italy, United Kingdom, Ukraine, Germany, Australia, Netherlands, Canada, South Korea, Afghanistan, Nepal, Sri Lanka, Bangladesh, Bhutan, Philippines या देशांनी पूर्णपणे भारताला आपलं समर्थन दिलंय. इस्रायल सुद्धा सध्या वॉर कन्फ्लिक्टमध्येच अडकलेला आहे. पॅलेस्टाईन, गाझापट्टीचा वाद सध्या थंड असला तरी तो पुन्हा कधी उफाळून वर येईल हे सांगता येत नाही. अशा परिस्थितीत सुद्धा इस्रायल भारताबरोबर आहे. त्यातच सौदी अरेबिया आणि युएई या प्रमुख इस्लामिक देशांनी भारतालाच आपला पाठिंबा दिलाय. America, Russia, Japan, France, Italy, Germany, Australia यांसारख्या देशांनी पाकिस्तानकडून झालेल्या दहशतवादी हल्ल्याला कंडेम केलंय आणि या क्षणी आम्ही दहशतवादाविरोधात भारतासोबत आहोत असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यात नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, भूटान आणि फिलिपिन्स सारखे छोटे देश सुद्धा भारताच्या बाजूने दहशतवादाविरोधात उभे आहेत. भारताने जेव्हा ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातल्या टेररिस्ट कॅम्पवर हल्ला चढवला यात शेकडो दहशतवादी ठार झाले. पण याच दहशतवाद्यांच्या दफनविधीला पाकिस्तानी आर्मीचे ऑफिसर दिसून आले. हा फोटो पूर्ण जगाने पाहिला. त्यामुळे पाकिस्तानी सरकारच दहशतवादाला घट्ट मिठी मारून आहे हे स्पष्टच आहे. पण तरीही या सिच्युएशनमध्ये पाकिस्तानच्या बाजूने अनेक देश उभे आहेत. या सर्वात मोठं नाव म्हणजे चीन, नंतर टर्की, एझरबायजान, इंडोनेशिया आणि मलेशिया. चीनने तर नेहमीच पाकिस्तानला युद्धात मदत केली आहे, तसंच डिप्लोमॅटिक सपोर्ट सुद्धा दिलाय. पाकिस्तानला आजही आर्टिलरी पुरवण्याचं काम चीनच करत आहे. तसंच टर्की हा जगातला आणखी एक प्रमुख इस्लामिक देश आहे, पण त्याने आपलं समर्थन पाकिस्तानला दिलंय. याबाबत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी ट्विट करत टर्कीच्या पंतप्रधानांचा धन्यवाद केलं. त्यात इंडोनेशिया आणि मलेशिया या देशांनीही पाकिस्तानला खुला सपोर्ट दिलाय. भारत आणि पाकिस्तानच्या या कन्फ्लिक्ट दरम्यान काही देशांनी न्यूट्रल स्टँड घेतलाय, तर काही देशांनी इंडिया आणि पाकिस्तान दोन्ही देशांना संयम बाळगण्याची विनंती सुद्धा केली आहे. पण इथे प्रश्न दहशतवादाचा आहे, प्रश्न भारतीय नागरिकांच्या सुरक्षेचा आहे. त्यामुळे भारत आपल्या जागी योग्य आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.